नमस्कार, मी आता तिळाची vadi बनवणार आहे. त्यासाठी मी इथे til घेतलेले एक वाटी आणि गुळाची पावडर घेतलेली आहे आणि तूप वापरणार आहोत आपण. आता याची मी पावडर करून घेते. हे पहा, इथे मी पावडर करून घेतलेली आहे. इथे मी तूप घेतलंय दोन चमचे, आता त्यात गूळ घालतीये. त्याच पद्धतीने पाक करायचा आहे आपल्याला. गूळ वितळले, आता मी यात वाटलेलं टाकते. आता आपण ही लगेच थापायला घ्यायची गरम गरम. मी पोळपाटाला तूप लावून ठेवलंय. यात तुम्ही थोडंसं शेंगदाण्याचं कूट टुक शेंगदाणेसुद्धा टाकू शकता. एक वाटी til घेतलं तर अर्धी वाटी शेंगदाणे घ्या. खूप छान मऊसूत होतात या वड्या, अजिबात कडक होत नाहीत आणि लाडूसुद्धा खूप सॉफ्ट होतात. गॅस बंद करते मी आता. इथे मी पोळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर vadi थापणार आहोत. हे पहा, मी सर्व मिश्रण यात काढून घेतलेलं आहे आणि बेलनाला सुद्धा मी तूप लावते आणि याच्याने आपण लाटणार आहोत. तुम्हाला पातळ जाड जशी हवी तशी तुम्ही लाटू शकता. थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या गरम आहे तोपर्यंतच वड्या हे करायच्या.
हे पहा, तीळ हे तब्येतीसाठी खूप चांगलं असतं. लहान असो किंवा मोठे किंवा म्हातारे माणसं, हाडांना खूप फायदेशीर असतं तीळ खाण्यासाठी. तिळाच्या तेलाचा मसाजसुद्धा करतात. तिळाचं तेल स्वयंपाकात सुद्धा वापरतात. यात कॅल्शियमचं प्रमाण पण भरपूर असतं तिळामध्ये, त्याच्यामुळं सर्वांसाठीच हे खूप फायदेशीर आहे. थंडीतच म्हणून नाही, तुम्ही केव्हाही तुम्ही तीळ खाऊ शकता किंवा तिळाच्या वड्या करून खाऊ शकता. मी या पद्धतीने काप करते. गार झाल्यानंतर आपण याच्या वड्या काढूयात. तुम्हाला हवे तसे लहान मोठे काप तुम्ही करू शकता. हे पहा, थंड झाले की आपण याच्या वड्या काढणार आहोत. तिळाच्या वड्या खाण्यासाठी तयार आहेत. खूप खमंग आणि खुसखुशीत झालेले आहे, मऊसूत झालेले आहेत. धन्यवाद. आता मी याचे वड्या थंड झालेले आहेत. ह्या हे पहा किती छान वड्या पडलेल्या आहेत. आता मी हे सगळं प्लेटमध्ये काढून घेते. आपल्या वड्या खाण्यासाठी तयार आहेत, एकदम मऊसूत झालेल्या आहेत. धन्यवाद.